शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आपल्या शेतकरी असणारे त्यांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. उजव्या बाजूच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, शिस्तीत यायचं, वाहनं जाऊ द्या.
शेतकऱ्याची पिळवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या मालाला हमीभावाला माल देणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याच्या उसाला भाव देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
या आसमानी संकटामुळे शेतकरी आत्महत्या करत असतानाच सरकारच्या सुलतानी जो कारभार जो आहे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव न देणे हे मूळ कारण आहे. मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 11 महिन्यामध्ये तब्बल 225 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे.
सर्व शेतकऱ्यांनी खाली बसून घ्यावे.
वाढतो, मात्र शेतीमालाचा भाव वाढत नाही.
माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे, शेतकऱ्यांनी खाली बसून घ्यावे.
आणि जे सरकार सत्तेमध्ये आज आहे ते विरोधात असताना म्हणतं आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला भाव देऊ, कर्जमाफी करू, मात्र सत्तेवर आल्यानंतर ते गप्प बसतं. त्यामुळं शेतकऱ्यांना या ठिकाणी शेतकरी पुत्रांना मोर्चा काढण्याची गरज आलेली आहे. आज हा प्राथमिक जरी मोर्चा असला तरी जर मागण्या मान्य नाही झाल्या तर प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री अजितदादा पवार येतील, त्यांना आम्ही घेराव घालू आणि प्रत्येक गावोगावी चक्काजाम आंदोलन करत जाईल, हा आमचा सरकारला इशारा आहे.
जर आपण आज जर बघितलं तर आपण एक शासकीय सुट्टी आहे 25 डिसेंबरची, त्या दिवशी तुम्ही नेमकी मोर्चा काढलेला आहे.
कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला आराम नव्हता, त्याला शेतकऱ्याला कधीच सुट्टी नसते हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्ही शेतकरी पुत्रांनी आमच्या मागण्या मान्य मांडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. शेतकऱ्यांना कधी सुट्टी आहे? शासन सरकारला जर सुट्टी असते, शेतकऱ्याला कधी सुट्टी आहे?
त्यामुळं
8,100 कापसाला आहे, पण एकाही शेतकऱ्याच्या कापसाला 8,000 रुपये 100 भाव मिळत नाही. त्या ठिकाणी 7,100 कापूस घेतला जातोय आणि त्याच्यानंतर ऑनलाईन करायला जे लावलं जात आहे त्यात ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला ऑनलाईन करता येत नाही. त्यामुळे CCI मध्ये शेतकऱ्याची अडवणूक होती, ती तात्काळ थांबली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला किमान 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. हा आमचा प्राथमिक स्वरूपात मोर्चा आहे. जर त्यांनी भाव दिला नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन, रस्ते खांद्याचं काम शेतकरी भविष्यात केल्याशिवाय राहणार नाही.